अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे, जे आपले प्रत्येक व्हिडिओ जे आहेत ते महत्त्वपूर्ण आणि माहितीचेच असतात, आपले सेवेचे आणि पारायणाचेच असतात. पण आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आता वर्तमान काळामध्ये जिथे जिथे ज्या ज्या काही घटना घडत आहेत, आपण पाहिलं असेलच आता न्यूज चॅनलवरती किंवा न्यूजपेपरमध्ये सुद्धा वाचलं असेल किंवा सोशल मीडियावरती सुद्धा आता भरपूर प्रमाणात येत आहे की जे काही आता आपल्या या म्हणजे जगात घडत आहेत गोष्टी, म्हणजे अक्षरशः विचारांच्या पलीकडे गोष्टी घडत आहेत. काही काहींचं म्हणणं आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता प्लेन क्रॅश झाला एक अहमदाबादमध्ये, त्याच्यामध्ये दोनशे पासष्ट जण जागीच ठार झाले. अजून सुद्धा तिथे म्हणजे शोध कार्य चालू आहे, अजून सुद्धा तिथे मृतदेह सापडत चालले आहेत. त्यानंतर कालचीच गोष्ट आहे बघा, काल सकाळी सकाळी केदारनाथ इथे एक हेलिकॉप्टर जो आहे प्रायव्हेट आहे तो त्याच्यामध्ये तो पण क्रॅश झाला, त्याच्यामध्ये सहा सात जण जागीच ठार झाले. त्यानंतर आता मागेच आपल्या मुंबईला लोकल ट्रेन एकमेकाला घासल्यामुळे पण काही जणांचा मृत्यू झाला. नंतर काही अतिरेकी कारवाया सुद्धा काही मागच्या काळामध्ये झाल्या. सोबतच आता पाहायला गेलं तर काल संध्याकाळचीच गोष्ट बघा, म्हणजे काल दुपारचीच गोष्ट बघा, मावळ येथील इंद्रायणी पूल जो आहे आपला, तर तिथला तो पूल सुद्धा तुटला आणि तिथले तिथले जे काही दोनशे शंभर जे काही तिथे भक्तजन होते त्या किंवा जे काही पर्यटक होते त्या पुलावरती, जो पूल खराब झाला होता पण त्याच्यावरती होते, तो पूल मध्येच तुटला आणि तिथून सुद्धा काही जण वाहून गेले. तीस ते चौतीस जण वाचवण्यात आले, बाकीचे सगळे वाहून गेले असं म्हणण्यात येत आहे. तर या सगळ्या जे काही घटना घडत आहेत तर याच्यावरून खरंच सांगते, अक्षरशः म्हणजे असं वाटतं ना की बा आता आपण जो काही क्षण जगतो आहे ना तो सुखा समाधानाने आनंदाने जगून घ्या. खरंच सांगते, कारण की आपण आता घराच्या बाहेर जर पडलो किंवा घरामध्ये सुद्धा आपण सेफ नाही आहोत. मी खरंच सांगते तुम्हाला, घराच्या बाहेरच काय घरामध्ये सुद्धा सेफ नाही आहोत. तुम्ही चालत तुम्ही चालत कुठे जात आहात, तुम्ही टू व्हीलरवर जात आहात, फोर व्हीलरवर जात आहात किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात, मग ते ट्रॅव्हल्स असेल, ट्रेन असेल, एरोप्लेन असेल, काही असेल किंवा प्रायव्हेट जेट का असेना, कशाचाही भरोसा नाही आहे. खरं सांगते, कारण की आता जे काही म्हणतात ना की बा खूप ठिकाणी ऐकण्यात आलेलं आहे किंवा सोशल मीडियावरती की ग्रहदोष आता आपले जे काही एक्कावन्न दिवस जूनच्या काही तारखेपासून ते बावीस जुलै की पंचवीस जुलैपर्यंत असं एकावन्न दिवसाचा एक काळ आहे, त्याच्यामध्ये शनी आणि मंगळचा षडाष्टक चालू आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उलथापालथ होणार आहे सगळ्या जगामध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये लॉटमध्ये म्हणतात ना की अक्षरशः घोळक्या घोळक्यांनी लोकांचा मृत्यू होणार आहे काही ना काहीतरी. आणि रोजचे रो रोडवरचे जे काही ॲक्सिडेंट आहेत ते तर वेगळेच धरा तुम्ही. ह्या ज्या काही घटना घडत चालल्या आहेत ना, ते ह्या सगळ्या हेलावून टाकणाऱ्या आहेत, मन हेलावून टाकणाऱ्या अशा आहेत. त्याच्यामुळे सांगते की इथे आपल्याला घाबरून जायचं नाही आहे, कुठलाही घाबरायचं नाही आहे. मी खरं सांगते आहे की आपले कर्म चांगले आहेत ना, आपलं आपण अध्यात्मात असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, अध्यात्म, चांगले कर्म, मन साफ ठेवणे आणि श्रद्धा ह्या जर गोष्टी सोबतीला असतील ना संसार करत असताना किंवा जीवन जगत असताना, तर सगळ्या काही गोष्टी सोप्या होऊ शकतात. आलेलं संकट सुद्धा आपण परतीला लावून देऊ शकतो.
तर मी तेच तुम्हाला सांगते आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की आता जे काही वर्तमान काळामध्ये जे काही घटना घडत चालल्या आहेत, लेटेस्ट ज्या काही गोष्टी आपण पाहतो आहेत न्यूज चॅनलमध्ये, त्या सगळ्यांवरती त्याचा सगळ्यांवरतीच परिणाम झाला आहे. सगळेजण अक्षरशः घाबरून गेलेले आहेत की बा कुठे जावं की नाही, काही प्रवास करावा की नाही, अक्षरशः सगळं काही म्हणजे म्हणतात ना किंवा म्हणजे म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे गोष्टी गेलेल्या आहेत अक्षरशः. तर या सगळ्यांमधून घाबरून न जाता, कुठेही खचून न जाता, कुठलाही वा म्हणजे नैराश्य किंवा निराश न होता आपल्यावरती आपल्याला याच्यावरती एक सर्वात प्रभावी एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे म्हणजे की एक सेवा आहे जी तुम्हाला कुठेही कशाही प्रकारे करता येणारातली अशी ही सेवा असणार आहे. ती कशा प्रकारे करायची आहे यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की आता तुम्ही ऐकलं सुद्धा असेल की आता सध्या ग्रहदशा जी आहे ती चांगली नाही आहे. मग शनी आणि मंगळचा षडाष्टक चालू आहे, त्याच्यामुळे या या एकावन्न दिवसामध्ये किंवा जोपर्यंत हा काळ असणार आहे तोपर्यंत खूप मोठी उलथापालथ राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा जिथे कुठे असेल किंवा त्या सगळ्या म्हणजे सगळ्या स्तरावरती काही ना काहीतरी उलथापालथ ही होणार आहे. भरपूर जणांचा याच्यामध्ये मृत्यू सुद्धा होऊ शकतो आणि अशी काहीतरी भविष्यवाणी सुद्धा केली होती काही जणांनी सोशल मीडियावरती, मी पण पाहिली आहे किंवा अगोदर सांगितलं होतं की षडाष्टक चालू आहे, त्याच्यामुळे या काळामध्ये विमान दुर्घटना असेल किंवा अतिरेकी कारवाई असतील किंवा अशा प्रकारचे भरपूर काही गोष्टी घडू शकतात सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे रोज काही ना काहीतरी रोज काही ना काहीतरी घटना घडत चाललेल्या आहेत. तर याचा आपल्या मनावरती नक्कीच परिणाम झालेला असणारच आहे. प्रत्येकाच्या लहानपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांवरती हा परिणाम झाला असेलच की अक्षरशः प्रत्येकाला वाटत असेल की याच्यातून आम्ही वाचायचं कसं, जगायचं कसं, कारण की आज आहोत उद्या नाही किंवा आता काही क्षणानंतर आम्ही नाही आहोत किंवा घरातला एक व्यक्ती बाहेर गेला आहे काहीतरी आणण्यासाठी तर तो घरी परतेल की नाही याची सुद्धा गॅरंटी नाही आहे. तर अक्षरशः याच्या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्यावर नका होऊ देऊ. याच्यातून वाचण्यासाठी, याच्यापासून आपल्याला दूर होण्या म्हणजे राहण्यासाठी आपल्याला एक म्हणतात ना की सगळ्यात प्रभावी जो उपाय आहे तो म्हणजेच काय, अध्यात्म. मी खरंच सांगते आणि तुम्ही ऐकलं सुद्धा असेल की आता कसं आहे, मानवी जीवन जे आपल्याला मिळालेलं आहे परमेश्वराच्या कृपेने ते काही साधं सोपं नाही आहे की तुम्ही फक्त जगून घ्या, हसी मजाक सुख समृद्धी कारक तुमचं सगळं काही आयुष्य असेल, मनासारख्या सगळ्या गोष्टी घडतील, यश मिळत जाईल, सगळं काही होईल, असं हे मनुष्याचं जीवन नाही आहे. मनुष्याचं जीवन असेल किंवा प्राण्यांचं जीवन, कुठलाही जीव असेल तो कधीही सुखी जीवन आयुष्यभर जगू शकत नाही, आल्यापासून ते जाईपर्यंत नाहीच, शक्यच नाही आहे. मनुष्य जीवन जे आहे ते आपल्या संकट म्हणतात ना, संकट, अडचणी, त्रास, प्रारब्धाचे भोग, अडथळे, सगळं काही जे आहेत ना त्याच्यातून आपला संघर्ष, हे सगळं काही पार करत करतच आपल्याला मनुष्य जीवन जगायचं आहे. आणि कसं होतं, हे सगळं काही संकट, अडचणी, त्रास सहन करत असताना आपल्या सोबत लागते ती म्हणजे काय, अध्यात्माची. मी तुम्हाला खरंच सांगते, मानवी जीवन जगत असताना, संसार करत असताना किंवा प्रपंच करत असताना मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, त्याच्यामध्ये दुःख, सुख सुख दुःख अडचणी त्रास संकट सगळ्या काही गोष्टी येणारच आहेत, टप्प्याटप्प्याने सगळं काही येणारच आहेत, पण ते त्याचा सगळ्याचा परिणाम आपल्यावरती होऊ नये, त्याची झळ आपल्याला पोहोचू नये जर वाटत असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अध्यात्म. ज्या घरामध्ये अध्यात्म आहे, जी व्यक्ती मग तुमची कुठलीही इष्टदेवता असेल ज्यांना तुम्ही गुरु मानलेला आहे, त्या गुरूंची तुम्ही सेवा करत आहात, त्यांचं नामस्मरण जर घरामध्ये करत असाल, त्यांची नित्यसेवा असेल, ज्या काही गोष्टी त्यांच्या आहेत त्या सगळ्या काही गोष्टी जर तुम्ही करत असाल तर खरं सांगते तुम्हाला एक म्हणजे त्या अध्यात्मामधून त्या नामस्मरणातून एक तुम्हाला शक्ती मिळते, चांगलं विचार करण्याची सद्बुद्धी मिळते, मन शांत राहतं, मनामध्ये जे काही वाईट विचार वाईट विचार येत नाहीत. म्हणतात ना कुठेतरी संकटापासून वाचण्यासाठी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच काही नामस्मरण, अध्यात्म. तुम्ही बघा, खूपदा बघा नामस्मरणामुळे किंवा अध्यात्म ज्या घरामध्ये आहे किंवा जी काही व्यक्ती रोज नामस्मरण आपल्या इष्टदेवतेचं करते, गुरूंचं करते, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये संकट अडचणी त्रास येतात पण त्याला त्याची झळ पोहोचत नाही. म्हणतात ना जिथे हात जाते तिथे बोटावरती भागतं, अशा प्रकारच्या ह्या गोष्टी आहेत. आणि नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, मी तुम्हाला खरंच सांगू इच्छिते, नाही नाही अशक्य गोष्टी ही शक्य होऊ शकतात या नामस्मरणाने. मृत्यूला सुद्धा तुम्ही परतवून लावू शकता या नामस्मरणाने. एवढी शक्ती या ताकद ह्याचा आपल्या नामस्मरणामध्ये आहे. आणि मी त्यांना सुद्धा सांगू इच्छिते की ज्यांचे ग्रह म्हणजे जे कोणी व्यक्ती आहे जे म्हणतात ना की बा घर होत नाही आहे आमचं, लग्न होत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे किंवा इतर जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आजार बरा होत नाही आहे, तर आमची काही ग्रहदशा ठीक नाही आहे, कोणाच्या कोणी म्हणतं की शनी साडेसाती चालू आहे, मंगळ मंगळ दोष आहे, श शनी आणि केतूचं काहीतरी ग्रहाचं काहीतरी म्हणजे हे म्हणजे त्याचा काही प्रभाव आहे, म्हणजे वाईट प्रभाव सुरू आहे, असं आपल्या कुंडलीत सांगितलं जातं. पण ह्या सगळ्या कुंडलीमध्ये जे काही आपलं आहे ना लिहिलेलं, म्हणजे वाईट भोग असतील किंवा वाईट परिणाम असेल किंवा काहीतरी ग्रहदशाच तुमची चुकीची आहे, असं जेव्हा आपल्याला सांगितलं जातं त्याच्यावरती आपण काय करतो, नाही नाही ते उपाय करत चालले जातो. म्हणजे अक्षरशः त्याला म्हणजे पैसा ओतून टाकतो आपण अक्षरशः. म्हणजे श्रद्धा असावी एखाद्या गोष्टीवर पण अंधश्रद्धा नसावी. आणि मी तुम्हाला एकच सांगते, नामस्मरणी अशी गोष्ट आहे ना, किंवा अध्यात्म किंवा आपल्या स्वामींची सेवा का असेना, मी स्वामींचं नाव काय घेते आहे कारण की आपल्या सगळ्या ग्रहांचे मालक जे आहेत ते आपले स्वामी समर्थ महाराज आहेत, म्हणून त्यांचं नामस्मरण तुम्ही करत चला किंवा तुम्ही ज्या इष्टदेवतेला गुरु मानला त्यांचं नामस्मरण सतत करत चला. त्याला काही तुम्हाला लिमिट नाही आहे, वेळ काळाचं बंधन नाही आहे. चालता बोलता प्रवास करताना किंवा घरामध्ये किंवा अकरा माळी जप करणे असेल नित्यसेवेमध्ये, किंवा जप करून घराच्या बाहेर पडणे असेल किंवा बाहेरून आल्यानंतर परत जप करणे असेल किंवा जप युनिट सोबत ठेवा, प्रवासामध्ये असेल तर नामस्मरण करा. गाणी ऐकणे, एकमेकांना बडबड करणे, उणं दुणं काढणे, काही कोणाची कुरकुर करण्यापेक्षा, इकडे तिकडे पाहण्यापेक्षा नामस्मरण करा. तुम्ही नामस्मरण करत करत प्रवास करा, बघा कितीतरी अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. मी स्वतः अनुभव ऐकलेला आहे काही सेवेकरांचे. एक सेवेकरांचा ग्रुप होता जो काहीतरी आपल्या गुरुपीठावरून सेवा करून परतत होता.
की कुठून तरी त्र्यंबकवरून तो परतत होता. ते परतत असताना त्यांनी तिथली सेवा जी काही सेवा पूर्ण केली आणि नामस्मरण जी काही सेवा त्यांची होती ती सेवा करून ते परतत होते. आपली जी लाल परी आहे, बस आहे, त्याच्यामध्ये प्रवास करत परत तिला येत होते. त्यांचा पूर्ण ग्रुप त्याच्यामध्ये होता. पण त्या गाडीचा एवढा मोठा भयानक ऍक्सिडेंट झाला, पण एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन सुद्धा त्या गाडीमधल्या एकाही व्यक्तीला खरचटलं सुद्धा नाही. कुठेतरी थोडाफार लागलं पण खरचटलं सुद्धा नाही, जीवावरती त्यांच्या बेतलं नाही. ही ताकद कशामुळे आली? तिथून त्या एवढ्या मोठ्या ऍक्सिडेंट ते कसे काय प्रमाणे वाचू शकले? तर ते अध्यात्म आहे. त्या अध्यात्मामध्ये दिसत नाही. मी म्हणत नाही की ते दिसतं आणि खूप मोठं काही हे नाही. अध्यात्म दिसत नाही, नामस्मरणाची शक्ती जी काही तुम्हाला दिसत नाही, त्याची फळप्राप्ती सुद्धा तुम्हाला दिसत नाही, पण त्यांना माहिती आहे. कारण की स्वामी समर्थ महाराजांना मी तुम्हाला सांगू इच्छिते, भूत वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळाचं त्यांना कळत असतं. म्हणजे या तीन काळामध्ये काय गोष्टी घडणार आहेत आणि ते त्या गोष्टींपासून आपल्या भक्ताला, आपल्या सेवेकराला कशा प्रकारे वाचवायचं आहे, त्याची झळ त्यांना कशी पोहोचू द्यायची नाही, हे फक्त आणि फक्त तेच ठरवतात. जर आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन काहीतरी वाईट घटना घडणार आहे तर आपले स्वामी समर्थ महाराजच असे आहेत जे सर्व देवी देवतांच्या पलीकडचे, ग्रहांच्या पलीकडचे आहेत, जे एवढे मोठे ग्रहांचे मालक आहेत, ते सगळे काही ग्रह आपले फिरवू शकतात. जर आपल्या आयुष्यामध्ये पुढे भविष्य काळामध्ये जर काही संकट येणार असेल तर ते संकट आपल्यापर्यंत पोहोचू नये किंवा त्याची झळ आपल्याला पोहोचू नये याच्यासाठी आपले स्वामी समर्थ महाराज त्यांचं नामस्मरण, त्यांची सेवाच आपले आपले ग्रह जे आहे वाईट ग्रह ते पूर्णपणे फिरवते आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्याच गोष्टी घडवते. याची एवढी ताकद ते आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणामध्ये, त्यांच्या सेवेमध्ये आहे. म्हणून मी जीव तोडून प्रत्येक वेळी सांगते की एक माळ करू का, दोन माळ करू का, नाही, जेवढ्या अकरा माळी तुम्ही करताल ना तेवढं चांगलं आहे. जी नित्यसेवा नेमून दिली तेवढी नित्यसेवा तुम्ही करा, नियमांना धरून करा. मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ टाकला होता की नित्यसेवा कशी प्रकारे करायला पाहिजे. एकच अध्याय वाचू का, एकच माळ करू का, नाही. कारण की आपलं जीवन एवढं स्वस्त नाही आहे किंवा आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझं आयुष्य हे उदंड असावं, मला निरोगी राहावं, मला भरपूर आयुष्य जगायचं आहे, भरपूर काही करायचं आहे, भरपूर स्वप्न पूर्ण करायची प्रत्येकाची इच्छा आहे. तर हे कशा कशामुळे शक्य होईल? तर अध्यात्म आणि त्यातल्या त्यात स्वामींची व्यवस्थित योग्य प्रकारे जे सांगितले त्याप्रमाणे नित्यसेवा करणे. आणि नित्यसेवा झाल्यावरती तुम्ही प्रवासामध्ये, कामाच्या ठिकाणी ब्रेक भेटला कुठेही तुम्ही नामस्मरण करत करत चला. काय वेळ लागणार का, त्याला काही पैसे लागणार आहेत का, नाही. फक्त काय एका एखाद्या वेळेस आपण फक्त बडबड करण्यापेक्षा नामस्मरण करूया प्रवासामध्ये सुद्धा तुम्हाला ते उपयोगी पडणार आहे. मी अजूनही सांगते, प्रवास करत असाल ना तर तुम्ही तिथे महामृत्युंजय मंत्राचा जप करत करत तो प्रवास करा, कारण की महामृत्युंजय मंत्र सुद्धा मृत्यूवर खूप मोठा कारणीभूत ठरणारा हा मंत्र आहे. म्हणून तुम्हाला सांगते की महामृत्युंजय मंत्राचं म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् हे मंत्र स्तोत्र पठण करत करत किंवा नामस्मरण श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत प्रवास करा. चालता बोलता कामं करताना घरामध्ये तर नित्य तुम्ही सवय टाकूनच घ्या की रोज आपल्या घरामध्ये नामस्मरण होणारच. सहपरिवाराने करा, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याची सवय लावा. कारण की आज मी तुम्हाला सांगते आहे की तुम्ही आज न्यूज मध्ये किंवा सोशल मीडियावर पाहत आहात की कोणाचंही आयुष्य कधी कुठे काय पलटेल काही सुद्धा सांगता येत नाही. तुम्ही बघितलं असेल त्या प्लेन क्रॅशमध्ये फक्त प्लेन मधले माणसंच मेले नाही तर तो ज्या हॉस्पिटलवरती क्रॅश झाला त्या हॉस्टेलला ज्या तो टच झाला तिथे तो पडला, तिथले मुलं सुद्धा जे मेडिकल कॉलेजचे मुलं होते, ट्रेनिंग किंवा शिकण्यासाठी तिथे होते, ते त्यातले काही सुद्धा मुलं सुद्धा काही गेले आहेत किंवा त्याच्या आजूबाजूला जो परिसर होता, एक तर काल न्यूज पाहिली की त्या तिथे एका चहाची टपरी होती त्या हॉस्पिटलच्या बाजूला, तिथे एक लहान पंधरा वर्षाचा मुलगा डब्बा द्यायला म्हणून गेला होता आणि त्याच वेळेस नेमका प्लेन क्रॅश झाला. म्हणजे विचार करा, कोणाचंही आयुष्य आता खरं नाही आहे. म्हणून सांगते आहे की आता म्हणतात ना की आता कलयुग चालू आहे, आता सगळ्या काही गोष्टी विनाशाकडे जाणार आहेत. फक्त आणि फक्त ह्याच्यातून आपल्याला वाचायचं असेल तर फक्त एकच गोष्ट आपल्याला वाचू शकते, ती म्हणजे नामस्मरण आणि अध्यात्म. आणि जी व्यक्ती जी व्यक्ती आता संसार प्रपंच किंवा सगळ्या काही गोष्टी करत असताना न गुरु गुरूंची सेवा करेल, नामस्मरण करेल, नित्यसेवा करेल आणि अध्यात्मात राहील, तीच व्यक्ती यातून तारून निघणार आहे. हे शाश्वत सत्य आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आता तुम्ही बघितलं सुद्धा असेल की किती नाही नाही प्रकारचे गुन्हे आपल्याला पाहायला मिळतात किंवा ऐकायला मिळतात की म्हणजे आपण विचार करण्याच्या पलीकडे ऐकलं आहे. हुंडाबळी म्हणू नका, मागच्या दो एक दोन महिन्यामध्ये एवढे एवढे न्यूज ऐकले आहेत ना की अक्षरशः भयानक न्यूज ऐकलेले आहेत. म्हणजे एकमेकाला मारणं असेल, एकमेकांबद्दल बदला व्यक्त करणे असेल, काही नाही ते विचार करू नका. आजकाल नातं नातं राहिलेलं नाही आहे. म्हणजे आपलं म्हणायला नको, भाऊ भाऊ नाही राहिला आहे, बहीण भाऊ नाही राहिले आहेत, कोणी कोणाचं राहिलेलं नाही. सगळ्यांना आपलं चांगलं व्हावं असं वाटत आहे. स्वार्थ निर्माण झाला आहे, कोणाबद्दल कोणाला आपुलकी राहिलेली नाही आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीतून तुम्ही असं नका समजू की आज मी काही तुम्हाला अडचण आली तर तुमचे नातेवाईक किंवा तुमचं कोणी येईल आणि तुम्हाला वाचवेल नाही. सगळ्यात पहिले वाचवणारा कोण किंवा ती संकट तुमच्यावर येऊ देणार नाही ती व्यक्ती कोण, तर तुमचे गुरु, तुमचं अध्यात्म, तुमचं नामस्मरण हेच तुम्हाला तिथे वाचवू शकणार आहे. म्हणून सांगते, कळकळीने विनंती करते की आता जो काही तुम्ही पाहत आहात त्याच्यामधून तर तुम्ही म्हणजे म्हणजे विचार करा, काहीतरी म्हणजे स्वतःमध्ये बदल करा आणि कुठेतरी कुठेतरी दुसरीकडे वेस्ट टाइम करण्यापेक्षा आणि कुठेतरी असंही नका म्हणू की माझा अध्यात्मावर विश्वास नाही, कारण की तुम्हाला आता अध्यात्मावर विश्वास ठेवावाच लागणार आहे, कारण की आता ती वेळ आलेली आहे. आता सध्या कलियुग चालू आहे, या आता सुरुवातीच्याच काही वर्षामध्ये एवढी उलथापालथ झाली आहे, अजून तर कितीतरी वर्ष आहे कलियुगाचे, त्याच्याबद्दल काय म्हणता येईल नाही अशा गोष्टी घडणार आहेत असं सांगितलेलं आहे, भविष्यवाणी झालेली आहे. म्हणून या सगळ्यातून तारून नेणारं एकच गोष्ट आहे, एकच प्रभावी उपाय आहे, ते म्हणजे नामस्मरण, स्वामींची नित्यसेवा आणि आपल्या ग्रहांचे मालक आहेत ते, चालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत ते. म्हणून तुम्हाला सांगते की जास्तीत जास्त प्रमाणात वेळ भेटेल तेव्हा स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, आरतीला जा, घरी स्वामींची नित्यसेवा करा, नामस्मरण करा, जप युनिट सदैव हातात ठेवा, पण नामस्मरण करा. आणि अजून एक गोष्ट, नामस्मरण करत असताना मनामध्ये कुठलाही स्वार्थ, कोणाबद्दल वाईट विचार, अविचार, कुठल्याही प्रकारची म्हणतात ना की बा म्हणजे म्हणतात की बा जेलसी जी म्हणतात किंवा ईर्ष्या कोणाबद्दल बाळगू नका. जर मनामध्ये वाईट विचार आहेत, कोणाचं तरी वाईट करायचं आहे आणि आपण सेवा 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 नामस्मरण करतो तर त्याचा काही उपाय होणार नाही, कारण की स्वामी महाराजांना सगळं माहिती असतं, आपल्याला त्यांना काही सुद्धा सांगायची गरज पडत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की मन स्वच्छ ठेवा. स्वा तुम्ही लोकांपासून तुम्ही लपून ठेवू शकता आपल्या मनातल्या गोष्टी, पण स्वामींपासून तुम्ही लपून ठेवू शकणार नाही, कारण की त्यांना सगळं माहिती आहे. तुमचं तुम्ही भविष्य काळात काय करणार म्हणजे होणार आहे, वर्तमान काळात काय करत आहात किंवा भूतकाळात तुम्ही काय चुका केल्या ते सगळं त्यांना माहिती आहे. एकूण एक सगळी काही नोंद त्यांच्याकडे आहे. म्हणून सांगते की या सगळ्यातून तारून जायचं असेल, या संकटांमधून, या अडचणीमधून, तर नक्कीच सांगते की नामस्मरण करत चला. त्याला पैसा लागणार नाही ना कुठल्या गोष्टी. आणि मी तुम्हाला अजून एक सांगते, नामस्मरणामुळेच आपल्या आयुष्यामधल्या भरपूर काही गोष्टी या बदलू शकतात. तुमचं घर होऊ शकतं नामस्मरणाने स्वामीची नित्यसेवा केली. भले तुमची ग्रहदशा कितीही वाईट असू दे, एक वाक्य सुद्धा आहे बघा, स्वामीची रोज नित्यसेवा करत चला, नामस्मरण करत चला. तुमच्या कुंडलीमध्ये कि तुमची कुंडली कितीही वाईट असू दे, कितीही खराब असू दे, कितीही ग्रहदशा चालू असू दे, पण त्यातून तुम्हाला तारून नेणारा एकच मार्ग आहे, तो म्हणजे स्वामी मार्ग, स्वामीची नित्यसेवा आणि स्वामींचं जे काही नामस्मरण आहे तेच तुम्हाला त्यातून तारून येणार आहे. कितीतरी लोकांची कुंडली ह्या ग्रहदशा खराब असताना सुद्धा त्यांच्या मनासारख्या गोष्टी घडल्या आहेत, ते फक्त स्वामींच्या नामस्मरणाने, नित्यसेवेने आणि पारायणाने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यांची कुंडली सुद्धा नीट झालेली आहे, एक रुपया सुद्धा खर्च न करता. म्हणून सांगते तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला, रोज तुमच्या घरा नामस्मरण करा, नित्यसेवा तर करा, पण रोज आपल्या घरामध्ये सकाळी सकाळी किंवा दिवसभरामध्ये एकदा तरी नवग्रह स्तोत्र जे आहेत, म्हणजे ना शनी, मंगळ, राहू, केतू यांची जर ग्रहदशा काही असेल तर नक्कीच हे सगळं काही शांत होण्यासाठी हे हे सगळे जे ग्रह आहेत यांची म्हणजे यांची शांती प्रार्थना जी आहे ती शांती प्रार्थना करण्यासाठी आपला नवग्रह स्तोत्र खूप जास्त उपयोगी पडणार आहे. तर हे कुठे तुम्हाला भेटेल, तुम्हाला युट्यूबला किंवा गुगलला पीडीएफ भेटून जाईल. पण सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्याकडे नित्यसेवेची पोथी आहे त्याच्यामध्ये नवग्रह स्तोत्र दिलेलं आहे बघा, अथर्व प्रज्ञा विवेदन स्तोत्राच्या खाली दिलेलं आहे. नवग्रह स्तोत्राचं रोज एक वेळेस किंवा तीन वेळेस स्वच्छ शुचिर्भूत होऊन देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, आसन घ्यायचा, आसनावरती बसून नित्यसेवेमधली तुम्ही नवग्रह स्तोत्र एक वेळेस किंवा तीन वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. सोमवारी आणि शनिवारी जर म्हटलं तर तुम्ही नित्यनियमाने तर अतिशय ते प्रभावी ठरणार आहे. म्हणून सांगते की नवग्रह स्तोत्र रोज घरामध्ये करत म्हणत चला, पठण करत चला. पाच मिनिटं लागतात मोजून, संस्कृतमध्ये आहे पण पाच मिनिटं लागतात. आता त्याचे तुम्हाला म्हणजे त्याचे फायदे काय होऊ शकतात नवग्रह स्तोत्र रोज पठण केल्याने, ते तुम्हाला थोडक्यात सांगते. संकटापासून संरक्षण होतं, जन्मपत्रिकेत योग सक्रिय होतात, ग्रहदोष शांती व निवारण होतं, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य लाभतं, आर्थिक स्थैर्य व नोकरीमध्ये प्रगती लाभते, विवाह व संतान सुखातील जे काही अडथळे आहेत तुमच्या विवाहामध्ये किंवा संतान प्राप्ती होण्यामध्ये ते अडथळे दूर होण्यास मदत होते, मनाची एकाग्रता आणि साधनेमध्ये उन्नती प्राप्त होते, दैवबल वाढून आपलं योग्य वेळेस योग्य निर्णय घेण्याचे आपल्याला सुचतं. कारण की बघा कधी कधी आपल्याला मोठ खूप मोठा निर्णय घ्यायचा असतो, ते आपल्याला कळत नाही, आपण कधी कधी चुकीचे निर्णय घेऊन खूप मोठं आपलं संकट येऊ शकतं आपल्या अंगावरती. पण तसं न करता जर आपण अध्यात्मामध्ये राहिलो, नामस्मरणामध्ये राहिलो आणि स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छेमध्ये आपण जर इच्छा मिळून राहिलो तर नक्कीच सांगते सगळं काही आपले योग्य निर्णय सुद्धा आपल्याला घेण्यास मदत होत असते. सोबतच शनी साडेसाती, मंगळदोष, राहू यांचे प्रभाव जर तुमच्या कुंडलीत वाईट असतील तर नक्कीच तुम्ही या नवग्रह स्तोत्राचा अनुभव घेऊन बघा. रोज पठण करत चला, पाच मिनिटं लागतात मोजकेच, जास्त काही लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्हाला काय करायचं आहे या संकटांपासून, अडचणींपासून जे वाचण्यासाठी. ग्रहदोष जे काही कितीही वाईट असू दे त्याच्यावरती एकच गोष्ट मात करू शकते, ती म्हणजे स्वामींची सेवा, नामस्मरण, अध्यात्म या सगळ्या गोष्टी, नवग्रह स्तोत्र सुद्धा पठण करत चला वेळोवेळी. तर अशा प्रकारे थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे, समजून घ्या. माहितीच थोडी मोठी होती कारण की जेवढं बोलेल तेवढं कमी आहे स्वामींच्या सेवेवरती. आणि मी खरंच सांगते, स्वामींची सेवा ही फक्त म्हणतात ना की बा तुम्ही श्रद्धा तर आहेच, पण सोबत अनुभूतीचं सुद्धा सत्य आहे. भरपूर लोकांना अनुभव सत्य, अनुभूतीयुक्त सत्य हे प्राप्त झालेले आहेत या सेवेने, नामस्मरणाने. पण काही काही लोकांना नामस्मरणाने स्वामी महाराज प्राप्त झालेले आहेत, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, संकटापासून त्यांना मुक्ती मिळालेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छिते, नक्कीच ज्या सांगितलं हे गोष्टी नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही नक्कीच अनुभव घ्या आणि महिनाभरानंतर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की काय अनुभव तुम्हाला आयुष्यामध्ये आले आहेत स्वामींच्या नित्यसेवेने आणि त्यांच्या नामस्मरणाने. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.